श्री विष्णू सहस्रनामाचे अनोखे फायदे. नमस्कार, Sheela Voice Stories या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया श्री विष्णू सहस्रनामाचे अनोखे फायदे. नंबर एक, विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष व स्वभावदोष नाहीसे होतात. तसेच विघ्ने संकटे दूर होतात. नंबर दोन, दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नंबर तीन, नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होतात. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होते. नंबर चार, पंधरा हजार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते. नंबर पाच, एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. नंबर सहा, चाळीस दिवसाच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. नंबर सात, सहस्र तुलसीपत्राने सहस सहस्रनामानी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. नंबर आठ, बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. नंबर नऊ, वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्तीही लावावीच.
नंबर दहा, बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकावेत. नंबर अकरा, घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. नंबर बारा, श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. नंबर तेरा, विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. नंबर चौदा, पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पनामध्ये साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. नंबर पंधरा, शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. नंबर सोळा, श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. नंबर सतरा, आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. असे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.